मुंबई महानगरपालिकेचा वित्तीय वर्ष 2025-26 साठीचा अर्थसंकल्प मनपा आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांनी सादर केला. यावेळी तब्बल 74,427.41 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पाशी तुलना करायची झाल्यास यंदाचा अर्थसंकल्प 14.19% वाढलाय. गतवर्षी पालिकेचा अर्थसंकल्प 59,954 कोटी रुपये इतका होता. महत्त्वाची बाब म्हणजे अर्थसंकल्पात यावेळी कोणतीही करवाढ न केल्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळालाय. पायाभूत सुविधा, प्रदूषण, पर्यटन, शिक्षण आणि आरोग्य या विषयांवरती भर देत आयुक्तांनी मुंबईकरांना फायदा होईल या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या तरतुदींची घोषणा केली. मनपाच्या अर्थसंकल्पातील 10 महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. मुंबई मनपा अर्थसंकल्प 2025 मधील 10 महत्त्वाचे मुद्दे. 1. मुंबईकरांवर कोणतीही करवाढ करण्यात आलेली नाही. 2. बेस्टला 1000 कोटींचं अर्थसहाय्य आणि नव्या बसेससाठी 250 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. 3. लंडन आयच्या धर्तीवरती मुंबई सुयोग्य ठिकाणी मुंबई आय उभारलं जाणार आहे. 4. राणीच्या बागेत पांढरा सिंह, जिराफ यासह विदेशी प्राणी आणण्याचा पालिकेचा मानस आहे. 5. कोळीवाड्याच्या विकासासाठी 25 कोटी रुपयांची तरतूद केली गेली आहे. 6. दहिसर जकात नाक्यावरती 5 स्टार हॉटेल पालिकेच्या वतीनं उभारलं जाणार आहे. 7. शाळांचा पुनर्विकास आणि 4 नवीन शाळा बांधल्या जाणार आहेत. 8. कोस्टल रोडचं काम 95% पूर्ण झालेलं आहे, तर उर्वरित मार्गासाठी विशेष तरतूद अर्थसंकल्पात केली गेली आहे. 9. फॅशन स्ट्रीटचा हेरिटेज दर्जाच्या स्तरावरती पुनर्विकास केला जाणार आहे. आणि 10. मुंबईच्या वाढत्या प्रदूषणावर नियंत्रणासाठी 113.18 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या महत्त्वाच्या घोषणांसह शहरातील वेगवेगळ्या पायाभूत सुविधांमध्ये पुलांचं काम, रस्त्यांचं काँक्रिटीकरण, जलवाहिन्यांची दुरुस्ती, पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, सार्वजनिक वाहनतळ यासाठीही विशेष तरतूद केली गेली आहे. मुंबईच्या अर्थसंकल्पातील तरतूद ही दरवर्षी वाढत असली तरी शहराच्या महसुलात देखील वाढ होत असल्याचं गगराणी यांनी यावेळी सांगितलं. यंदासाठी अंदाजित महसूल उत्पन्न 43,159.40 कोटी रुपये प्रस्तावित आहे, जे गेल्या वर्षीच्या तुलनेत ही अंदाजित वाढ 20.74% जास्त आहे. आता अर्थसंकल्पात झालेल्या घोषणांची अंमलबजावणी कशी होते आणि मुंबईकरांना त्याचा कितपत फायदा होईल ते येणारा काळच सांगेल. मुंबईशी निगडीत बातम्या आणि अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.